ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
नंदिनी नदीच्या तीरावरती असणाऱ्या आणि गर्द हिरव्या महाकाय वटवृक्षाच्या छायेमध्ये स्वयंभू उंटवाडीचा राजा अतिप्राचीन म्हसोबा महाराजांची दोन दिवसीय यात्रा उत्सव पंच कमिटीची बैठक देवस्थान समितीचे अध्यक्ष फकीरराव तिडके यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली आहे. बैठकीमध्ये सव्वीस आणि सत्तावीस एप्रिल रोजी यात्रा उत्सव साजरा करण्याचा सर्वानुमते निर्णय घेण्यात आला. श्री म्हसोबा महाराज देवस्थान समितीच्या माध्यमामधून पूर्वापार चालत असलेल्या यात्रेची परंपरा आज तागायत जोपासण्यात आली आहे. या ठिकाणी होणाऱ्या यात्रेमध्ये उंटवाडीसह मोरवाडी, अंबड, पाथर्डी, वडनेर, सातपूर, पिंपळगाव खांब, गौळाणे, दाढेगाव आदी भागांमधनं पूर्वीच्या काळामध्ये बैलगाडीमधनं भाविक यात्रेसाठी येत होते. मात्र काळानुसार बदल झाला असला तरी यात्रा उत्सव पूर्वीसारखाच आजही कायम आहे. यात्रा उरूस म्हटलं की तमाशा, वग, ऑर्केस्ट्रा यासह रंगारंग कार्यक्रमाची यात्रेकरूंसाठी जणू बहारदार मेजवानीच असते. परंतु अतिप्राचीन म्हसोबा महाराज यात्रा उत्सव पंच कमिटीने या सर्व बाबींना फाटा देत यात्रा उत्सवामध्ये सहभागी होणाऱ्या यात्रेकरूंसाठी सध्या बहुचर्चित असणारा छावा हा चित्रपट दाखवण्याचा निर्णय घेतलाय. त्याचप्रमाणे यात्रेच्या समाप्तीनिमित्त अतिप्राचीन म्हसोबा महाराज यात्रा कमिटीच्या वतीनं कुस्त्यांची दंगल भरवण्याची परंपरा कायम ठेवत यंदा देखील कुस्तीप्रेमींसाठी अतिप्राचीन श्री म्हसोबा महाराज यात्रा कमिटीच्या वतीनं सत्तावीस एप्रिल रोजी सिटी सेंटर मॉल नजीक महाकाय आणि विशाल वटवृक्षाच्या छायेखाली अतिप्राचीन म्हसोबा महाराज मंदिराच्या प्रांगणात कुस्त्यांची दंगल भरवण्याचा निर्णय बैठकीत घेण्यात आला. यावेळी अतिप्राचीन म्हसोबा महाराज यात्रा कमिटीचे अध्यक्ष फकीरराव तिडके तसेच माजी अध्यक्ष मधुकर तिडके यांच्यासह सदाशिव नाईक, अंबादास जगताप, रामचंद्र तिडके, बाजीराव तिडके, अण्णा पाटील, दत्ता पाटील, मनोहर तिडके, विलास जगताप, संदीप जगताप, एकनाथ तिडके, जगन्नाथ तिडके, राजेश गाढवे, सुरेश जगताप, बाळासाहेब तिडके, प्रवीण जगताप आदी या ठिकाणी उपस्थित होते.
आमच्या उंटवाडी परिसरातील म्हसोबा देवस्थान हे अतिप्राचीन देवस्थान असल्या कारणास्तव ही कमीत कमी अडीचशे तीनशे वर्षापूर्वीची परंपरा आज चालत आलेली आहे. आणि हा उंटवाडी परिसर पूर्वी मळ्यांचा परिसर होता आणि ह्या परिसरातील सर्व मळेकरी आणि गावकरी हे यात्रा भरवत आलेले दोनशे अडीचशे वर्षापासनं. आणि हा जो वृक्ष आहे याला हे हेरिटेज दर्जाचा महाराष्ट्र सरकारने आणि वन विभागाने दर्जा दिलेला आहे. आणि महाराष्ट्रामध्ये असे तीन चारच वृक्ष आहे, त्यापैकी हा भव्य महाकाय वृक्ष वटवृक्ष याच्या खाली म्हसोबा महाराजांची जी प्रतिष्ठापना पूर्वी केलेली आहे ती यात्रा फार प्राचीन काळापासून भरत आलेली आहे आणि आजही उंटवाडी परिसरातील सर्व नागरिक या यात्रेत हिरिहिरीने सहभाग घेतात आणि या परिसरातील यात्रेनिमित्त इथे करमणुकीचे कार्यक्रम, कुस्त्यांचा भव्य कार्यक्रम होतो. आणि पूर्वी इथे अगदी ब घोड्यांच्या आणि बैलांच्या शर्यतीसुद्धा व्हायच्या आणि ह्या मळेकरी मंडळाने सर्व कोणाकडं वर्गणी न मागता स्वतः वर्गणी वर्गणीत घेऊन आणि ही यात्रा भरवली जाते. आणि ह्या यात्रेनिमित्त आत्ता ह्या वर्षी सव्वीस तारखेला सव्वीस एप्रिलला यात्रेचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे आणि सर्व नागरिकांच्या सहभागाने हा कार्यक्रम पार पडत असतो.
किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक.